माथेरानचे चर्म उद्योजक चंद्रकांत काळे आपले माथेरानचे युनिट होम लेदर आर्टच्या नावाने आपला व्यवसाय संपूर्ण भारतभर करत असताना भारतातील अनेक राज्यात माथेरानच्या चपलांची विक्री करत स्वतःचा व्यवसाय करत आपल्या राहत्या ठिकाणच्या म्हणजेच निसर्गरम्य माथेरानचे संपूर्ण भारतभर करीत अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस ते एक एप्रिल या कालावधीत माथेरानच्या कोल्हापुरी चपलांची ओळख पटवत नेपाळ देशातील काठमांडू राज्यात आपला चर्मोद्योग व्यवसाय करत स्वतः उद्योजक क्षेत्रासह माथेरानचे नावसुद्धा अग्रेसर करत आहेत. नेपाळ येथील काठमांडू राज्यातील ग्राहकांना महाराष्ट्रातील माथेरानच्या चपलांची ओळख पटवत उत्कृष्ट ग्राहकांचा प्रतिसाद मिळवला असून समाधानकारक व्यवसाय करत ओम लेदर आर्टसह माथेरानचे नाव नेपाळ येथे केलेलं आहे. नेपाळचे काठमांडू राज्याचे मुख्यमंत्री माधव कुमार यांनी चंद्रकांत काळे यांचे चर्मउद्योजकसह गायन कलेत उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल कौतुक केलं. त्याचबरोबर चंद्रकांत काळे यांना गायनाची आवड असल्यानं नेपाळ काठमांडू येथील गायन नृत्य कार्यक्रमात महाराष्ट्रातील एकमेव गायक कलावंत चंद्रकांत काळे यांनी हिंदी गीते सादर करत रसिकांची मनं जिंकली असून आपल्या व्यवसायासह गायन कलेत शाबासकी मिळवल्याबद्दल चंद्रकांत काळे समाधान व्यक्त करत आहेत. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ, माथेरान.